आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक परिसरात साईनाथ नगरमधील डीम फर्निचर दुकानाला आज 4 मार्च रोजी अचानक भीषण आग लागली. आग लागल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. तसेच दुकानात लाखोंचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी तात्काळ 5 अग्निशामक बंब दाखल झाले असून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न त्यांनी केले आणि आग आटोक्यात आणली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार आग लागण्यामागे आपसातील वादाची शक्यता असून या घटनेवरून परिसरात चर्चा सुरू होती. काहींनी आपापसातील भांडणामुळे आग लावल्याची शक्यता व्यक्त केली आहे. मात्र अधिकृत तपास अहवाल येण्या अगोदर कोणताही निष्कर्ष काढणे अव्यवहार्य ठरेल. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. मात्र दुकानात असलेले सर्व फर्निचर व इतर वस्तू जळून खाक झाल्या आहेत. अग्निशामक दलाच्या जवानांनी आग नियंत्रण आणण्याचे प्रयत्न सुरू ठेवले आणि आग विझवली. आगीची माहिती मिळताच परिसरात लोकांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु आग इतकी भीषण होती की आगीवर नियंत्रण मिळवणे सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर होते. घटनास्थळी पोलीस आणि अग्निशामक दल उपस्थित होऊन आग विझवण्याचे त्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. पुढे आगीचा कारणाचा शोध घेतला जात आहे. AKP न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.